गणपती बाप्पा मोरया. मस्त देऊळ आहे. टॅमॅटोची शेती बघा मित्रांनो. काही मस्त गुड आणि शेंगा दिल्या त्या पण एकदम फंटास्टिक
फंटास्टिक आहे. ओम साईराम साईराम.
शेती बघ टॅमॅटोची.
मग आता शेती शेती भेटेल तुला बघायला.
साईराम.
साई माई साईराम.
तर नमस्कार मंडळी, ओम साईराम. आजचा आपला सहावा दिवस. मी Hiten Thakur तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सिन्नरला जाणार आहोत ना, सिन्नरला जाणार आहोत. मस्त व्ह्यू बघायला भेटेल आपल्याला तिथं. आजचा सहावा दिवस सुरू करूया. आता झेंडा सुद्धा निघलेला आहे. आज अंतर कमी असल्यामुळे आम्ही थोडा लेट निघलोय. साडेसात वाजलेत आता आणि आम्ही आता चालायला सुरुवात करतोय. तर चला. साईराम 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 साईराम. फ्रेश ना सगळी? साईराम साईराम साईराम.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक बटन दाबा.
नक्कीच. बघा, पहिला झेंडा, पहिले झेंड्याचे मानकरी जे गेलेत ते निशाणीसाठी एक झेंडा लावून गेलेत आपल्याला की आपल्याला ये रोडने जायचं आहे, बरोबर ना? चला साईराम.
काय नको तुम्हाला म्हणून खाली बघ.
भटकायला नको, बरोबर. चौकनी निशाणी पण करतात ना, पण ती जाते म्हणून झेंडा लावलाय.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
टॅमॅटोची शेती बघा मित्रांनो. ओम साईराम साईराम ओम साईराम साईराम.
साईराम रे.
आलो आलो आलो.
लवकर ये. हे बघ, ते तिथं थांबलत ना, तिथं मोर आहे कुठंतरी शंभर टक्के.
हा
तू फोटो काढ, झूम कर त्याला लांबून होईल ना, नाही तर पाण्यात टाक मोबाईल.
होईल होईल.
झाला ना, कनेक्टेड झाला आता लाव ना आपल्याला काय टेन्शन नाही.
हे बघा द्राक्षांची शेती बघू शकताय कशा प्रकारे द्राक्ष.
पालख्या निघाल्या पायी शिर्डीला.
नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. यांच्या घराजवळ बघा कशी शेती, घर समोर आणि समोरच शेती. कुठली मिरच्या आहेत, मिरच्या. ती सुरी सोबतच असते.
मी कशाला असं माहितीये काय?
ते आप- इथं आल्यावर हेच देतात ना, गुळ आणि शेंगा. बघा आपले सगळे मंडळी आलेले आहेत आणि त्यांची सेवा, ते आपण जिथे त्यांच्या घराजवळ थांबलोय त्याही मस्त गुळ आणि शेंगा दिल्या, ते आपण एकदम फंटास्टिक गोल ओरिजिनल ना एकदम.
फंटास्टिक आहे.
साईराम. चला साईराम.
साईराम साईराम. नमस्कार मामा. साईराम मामा. दरवर्षी पालखी मुंबईवर ना नागावात ना इकडे येते तुमचे, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या घरी आल्याबद्दल? हा, आम्ही गेल्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी इथे थांबतो, तर आम्ही बघतो दरवर्षी आल्यानंतर काहीतरी नवीन बघायला वाटतं. गेल्या वर्षी आल्यानंतर आम्हाला असं घर जरा थोडं हे नवीन काम चालू होतं. या वर्षी आल्यानंतर थोडा अजून आनंद वाटला का चांगलं घर झालेलं आहे तुमचा. तर तुम्हाला असं काय वाटते खरं का देवाचा काहीतरी आहे का नाही?
दरवर्षी आले तरी आम्हाला आनंद आहे. आम्हाला नंबर द्या, दरवर्षी पाहिजे आम्ही सकाळी नाश्ता बिष्टा करून ठेवू.
नाही, नाश्ता आमचा दरवर्षी असतो तसा, तरी पण आम्हाला दरवर्षी आम्ही इथे थांबतो म्हणून आम्ही यावेळेला पण इथे येऊन थांबलोय.
तरी आम्ही करू असं.
आणि तुम्ही आम्ही आल्यानंतर तुमच्या तुम्ही आमची सेवा केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. ओम साईराम.
धन्यवाद धन्यवाद. ओम साईराम, ओम साईराम, साईराम. शेंगा आणि गुळ मस्त सेवा करतात, शेंगा आणि गुळची मस्त. बघा ओम साईराम.
सध्या गुल खातो, गुल खातो सध्या.
मेजवानी.
मेजवानी नाही, हा नाश्ता आहे.
तर बघा आपली सगळी मंडळी मस्त बसलेली आहे पालखीजवळ आणि घरासमोरच बघा मस्त मिरच्यांची शेती, सगळी शेती वगैरे आपल्याला बघायला भेटते.
घरासमोरच असते ना सगळी शेती आपली, मिरच्यांची वगैरे तुमची
ऐकू येत नाही काय?
शेती? शेती हम्म, नाही शेती तुमची.
मिरच्या. आमची मुलगा आहे माझा हा.
हा, तुम्ही इथे राहता ते तिथे राहतात. चालेल. सगळी सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे आहे?
हा.
हा चालेल.
हे पहा इकडे पहा, हे पहा, हे पहा, इकडे पहा, हे पहा, हे पहा, इकडे पहा.
स- संपल्या
संपल्या. हे पहा, इकडे पहा.
संपल्या. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चला. काल तू शेतीबद्दल सांगितलास, आज आता शेतात चाललो आपण. शेतात ना शेती आहे.
आता शेताबद्दल आता जाऊलोय, पुढे जाऊन आपला ते पवन चक्की आहेत, आता तिथं थांबायचं आहे.
पवन चक्की ती समोर.
मध्ये डोंगर लागेल, चढायचं आहे, थोडस स्टॅमिना ठेव.
हा तो पार करून ओके फुल तू काल मसाज करून दिलंय ना मला मस्त.
आहे ना स्टॅमिना फुल? हा, मग आता चालतोस ना व्यवस्थित?
हो
चालेल, जास्त टाइम नाही लागणार, पंधरा वीस मिनिटं लागतील.
पंधरा वीस ना, ठीक आहे.
हो साईराम.
शेती बघ टमाट्याची,
मग आता शेती शेती भेटेन तुला बघायला.
हरियाली.
हरियाली हरियाली. पवन चक्की,
पुढे पवन चक्की डोंगरावर.
पवन चक्की दिसली म्हणजे शिर्डीला आलो.
शिर्डी पासून जवळच आलो आपण आता.
तिथे जवळ आलो होता. ओम साईराम.
साठ किलोमीटर शिर्डी.
किती साठ बाकी आहे ना अजून? साईराम.
साईराम.
आकाश आहे आपल्या सोबत आणि आकाश आपल्याला आज काहीतरी सांगणार आहे.
पण आता डोंगर चढलो की तिथं पुढं पवनचक्कीजवळ थांबू, तिथं आपण जरा ब्रेक घेऊ.
सांग. हम्म. हम्म.
थोडा वेळ घेऊ.
हम्म.
मग त्याच्या पुढं देवलाजवळ जाऊन ठेचा भाकरी खायला
ठेचा भाकरी खाऊ मस्तपैकी आणि प्रेशर.
मस्तपैकी फुल रिलॅक्स.
मला वाटलं माझी टोपी गेली, मामा मारू मला दोन दुसरी टोपी आहे. चालेल चला, प्रवास चालू आहे. मस्त वाटते ना शेतातून.
मस्त वाटते एकदम.
तुम्हाला कसा एक्सपिरियन्स वाटत ते सांगा.
मला मला पहिल्यांदाच आलोय मी, पण मला खूप भारी वाटते.
एक्सपिरियन्स काय चालतोय तुमचा?
एक्सपिरियन्स कायच नाही.
हे चालण्याचा,
चालण्याचा एक्सपिरियन्स मस्त आहे.
आपला चालण्याचे रूट कसे आहेत, राहण्याच्या वस्त्या कशा आहेत, त्याच्याबद्दल पण सांगा ना तुम्ही.
चाल रूट मस्त आहेत आपले, वस्ती पण ठीक आहे.
राहण्याच्या वस्ती.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पवन चक्क्या दिसतात बघा, केवढे मोठे मोठे आहेत.
हा
वरती चढल्यावरती आपण नाशिक हायवे बघू.
अजून काय?
अजून काय नाही, बस.
बस चला. आपला एक गडी बघा कसा चालतोय.
कसं वाटतंय?
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. आहेस कुठं तू?
पट्टी पट्टी एकदम चालायला होत नाही.
कसं वाटतंय आता तुला व्ह्यू बघून?
आज ना
हे बघ पवन चक्क्या
जबरदस्त आहे पवन चक्क्या.
एक नंबर ना,
व्ह्यू बघून चांगला वाटला.
मस्त आहे.
असा क्लायमेट पाहिजे आपल्या उरणमध्ये.
त्याला एकदा धरून फिरला तर डायरेक्ट खालती भेटीन.
वरचे वर भेटणारच.
मग चला आलोय आलोय. पहिले दोन मिनिटं लाटाटे भरून बसू दे.
कसं वाटलं डोंगर चढताना?
तुम्हाला कसं वाटला?
आम्हाला काय दररोजचा एक्सपिरियन्स आहे, बरं आहे.
दरवर्षीचा एक्सपिरियन्स आहे, दरवर्षीचा एक्सपिरियन्स आहे.
काय काय हा
मग बाबू पण चढतोय आमचा.
दरवर्षी एक्सपिरियन्स.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
आराम कर. चला पवन चक्की जवळ आपण आता विश्रांतीसाठी थांबलोय.
विश्रांती नाही केली मग हा.
काय ला ओम साईराम साईराम. मस्त आहे
मोठा करता खड्डा, पाणी नाही अंदा.
म्हणून तो खड्डा मोठा करतो ते. हम्म.
ब्रिज पण दाखवला असता ते बघ, पूर्ण लाईन आहे.
कसं वाटतं साईबाबाची पालखी घेतल्यावर?
आनंद वाटते एकदम भारी.
कडक ना, मजेत
चालायला काय वाटत नाही हो.
नाहीच वाटत ते. चला आता मस्त आमची शायरी सगळेला शायरी वगैरे झालंय बोलून. पवन चक्की आम्ही पार केलंय. आता जिथे दरवेळी लोक नाश्ता करायला थांबतात तिकडे जाऊया आणि नाश्ता करूया. चला ओम साईराम.
ओम साईराम.
चला सगळेजण मस्त नाश्त्याला थांबलेत आता.
काम सांगतो तो माझं एक काम कर,
मस्त कुरमुऱ्यांची सोय आहे.
माझं पण काम आहे.
दादा दरवर्षीप्रमाणे आपला दुसरा स्टॉप असते ना?
डायरेक्ट स्टेशनला जायचं ना, विरार स्टेशनला ना. राहायला कुठे आहे?
वीसला आहे नाना पार्क.
दरवर्षी
नाना आणि पार्क जवळ आहे, दहा पाच दहा मिनिटं अंतरावर आहे.
बेल दिले
नाईन्टी फीटच्या इकडे का त्या साईडला?
ते काय आहेत ना आपल्याला, आपण जातो एकदम
तयार. मस्त,
कसा वाटला तुला?
नाईन्टी फीट या साईडला, वेस्टला आहे ना, ईस्टलाच आहे.
मला मस्तच वाटलं.
मस्त वाटला ना?
मग कुरमुरा खाऊन
डीमार्ट आहे तो.
पाणी पी मग आता, ताण लागले.
डीमार्टच्या बाजूलाच आहे इथे.
पिते पिते. चला
जवळच आहे ना डीमार्ट.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता. ओम साईराम.
ओम साईराम मामा, दरवर्षी आम्ही येतो, अं, पालखी आपल्या तुमच्या इथे घरात थांबते, तर तुम्हाला कसं वाटतो?
अगदी व्यवस्थित आणि देवाचं दर्शन होतं आम्हाला.
दरवर्षी आम्ही येतो आणि दरवर्षी येत राहणार. आणि तुम्ही आम्हाला इथे आल्याबद्दल आमचा मान सन्मान देता, आम्हाला काही खायला पोरांना साई भक्तांना सर्व देता, त्याबद्दल तुमचे आभार. ओम साईराम.
ओम साईराम.
बोलो ओम साईराम.
वरती जरा वरती.
चला, नाश्ता झालेला आहे आपला, आता जेवणाच्या वस्तीवर जायचं आहे.
चला. कोण गेलता डायरेक्ट खाली?
तू तुला टाकलेला मी विहिरीत.
आकाश.
बाबा इथून डायरेक्ट असा खटारा जातो.
हा
मासे नाहीत रे याच्यात.
यो खरंच जाईन.
नाही.
नंतर नाही
नाहीत ना.
अरे थांब, तो काढतोय फोटो ना, घुसतोय मध्ये.
बघू.
टॅमॅटो मिरची आहे. फार्मिंग नाही ना, शिमला मिरची नाही.
गावा ठिकाणी पण किती प्रगती झाली पाहू शकता आता.
हम्म
हे बघ, इथं कांद्याची शेती आहे.
कांद्याची शेती आहे इथं. इथं घरासमोर पण मस्त मिरच्यांची शेती होती.
हो हो हे बघ, इथं मेथीची शेती आहे.
मेथी मेथी कोथिंबीर बटाटा सगळा काय जे प्रकारच्या भाज्या बघितल्या नसाल त्या प्रकारच्या भाज्या इथं आहेत.
सगळे प्रकारच्या भाज्या इथं भेटेल तुला.
हम्म बरोबर ना?
हो, बरोबर.
चालेल. तर मंडळी आता जेवणाची वस्ती आहे आपली, तिथं आपण पोचलेलो. जेवणाचं ठिकाण सगळी आपली मंडळी पोचलेली आहे. शंकरांचं मंदिर. हर हर महादेव. सगळे बसलेत आता.
राम साईराम.
साईराम.
तर मंडळी, आता आपण देवलात थांबलेलो ना जेवायला, तिथून आता निघलेलो आहे आणि हायवे पकडून अजून आपल्याला बारा किलोमीटर जायचं. तिथं आपली राहण्याची वस्ती आहे. आता जाता जाता तुम्ही बघितलात शेत वगैरे आणि भाज्या, यांच्या कशा भाज्या जे सगळ्या यांच्या घरासमोरच उगते आणि डायरेक्ट तोडून त्यांचा आनंद म्हणजे ते खाण्याचा आनंद वेगळाच असते ना.
हो, नॅचरल, सगळे natural, without chemical,
तर आता आम्ही पण ज्यांचे without chemical आम्ही ज्यांच्या इथं थांबलेलो दोन घरी, तिथं पण समोरच मस्त शेती वगैरे होती, मिरच्यांची शेती वगैरे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा होत्या. पण आम्ही आतमध्ये शेतात गेलो नाही कारण आपल्याला लगेच निघायचा होता म्हणून, नाहीतर मग दाखवलं असतं तुम्हाला, पण लांबशी दाखवण्याचा प्रयत्न नक्की केला. आता चाललो आपण, हायवे आपल्याला आता लागल, तिथून अजून बारा किलोमीटर वस्ती आपली. मग आपण सिन्नरला ना, सिन्नरला पोहोचू आणि उद्याची वस्ती, उद्याचा पल्ला आपला थोडा लांबचा आहे, मग आपण शिर्डीला पोहोचलो.
Sinnar.
बोला ओ
Om Sairam.
चला मंडळी, आता विश्रांतीसाठी थांबलेलो आहे चाय पियाला. गणपती बाप्पाचं देऊळ आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
बघा गणपती बाप्पाची मूर्ती बघा, गणपती बाप्पा मोरया. मस्त देऊळ आहे,
एक नंबर देवलाय ना.
एक नंबर चालू आहे. बघा स्पीकर बिकर लावून एकदम नाचत चालले पालखी घेऊन. आपल्याला पण असं गेलं पाहिजे ना.
पुढल्या वर्षी आपल्यात पण आहे असं.
अंधेरीची पालखी आहे ती. रात्री बारा वाजल्यात आणि फुल पाऊस, सगळी पब्लिक आणि दोन पालखी आहेत, आपली एक आणि अंधेरीची पालखी आहे. सगळी माणसं झोपले.
पावसाने वाट लावली
पावसाची पूर्ण वाट लावली पण.
तीन पालखी आहेत, ती दुसरी कुठली आहे?
ह
तीन पालख्यांची मंडळी झोपली आणि पावसाने साप वाट लावले. बॅग कुठे आहे माझी?
आणि आपण आता जस्ट मजा करून येतो आणि बघता होतो.
चला झोपूया.
जर आम्हाला जागा दे.
हे.
हे बघ.